मुंबईत राहणाऱ्या चाकरमान्यांना कायमच कोकणात त्यांच्या गावी जाण्याची ओढ लागलेली असते. सण उत्सव आणि गावात होणाऱ्या जत्रा यात्रांच्या निमित्ताने त्यांना त्यांच्या गावी जायची संधी मिळते. कोकणात होणारा प्रत्येक उत्सव हा खास असतोच, पण आंगणेवाडीच्या जत्रेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या जत्रेची तारीख काय ठरणार याची वर्षभर सगळ्यांनाच आतुरता लागलेली असते. या आंगणेवाडी जत्रेची तारीख अखेर ठरली आहे. काय आहे ही तारीख आणि आंगणेवाडीची जत्रा इतकी प्रसिद्ध का आहे, जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात मसुरे नावाचं गाव आहे. या मसुरे गावात एकूण 12 वाड्या आहेत. त्या 12 वाड्यांपैकी एक असलेल्या आंगणेवाडीत ही जत्रा भरते. त्यामुळे ही जत्रा या आंगणेवाडीच्याच नावाने ओळखली जाते. आंगणेवाडीतील भराडी देवीची ही जत्रा असते. दरवर्षी साधारण फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान ही जत्रा भरते. इतर यात्रा, जत्रा किंवा उत्सवांप्रमाणे या आंगणेवाडीत होणाऱ्या जत्रेची तारीख दिनदर्शिका किंवा पंचांग पाहून ठरवली जात नाही. या जत्रेची तारीख देवीला कौल लावून ठरवली जाते. आंगणेवाडीत देवीला कौल लावण्याची एक खास पद्धत आहे. वर्षानुवर्षे या पद्धतीनेच देवीला कौल लावून जत्रेची तारीख ठरवली जाते. यावर्षी भराडी देवीने दिलेल्या कौलानुसार 22 फेब्रुवारी ही तारीख ठरवण्यात आली आहे. भराडी देवी ही मसुरे गावातील जागृत देवस्थान आहे. भराड म्हणजे मालवणी भाषेत माळरान. फार वर्षांपूर्वी आंगणेवाडीतील माळरानावर ही स्वयंभू पाषाणरूपी देवी प्रकट झाली होती, म्हणून या देवीला भराडी देवी म्हणून ओळखलं जातं. या देवीच्या प्रकटीकरणाला सुमारे 300 वर्षांचा इतिहास असल्याचं ग्रामस्थांकडून सांगितलं जातं. या देवीने अनेकांना दृष्टांत दिल्याच्या आख्यायिकाही गावकरी सांगतात. आंगणेवाडीतील भराडी देवी ही आई तुळजाभवानीचं एक रूप आहे असंही भाविकांकडून सांगितलं जातं. आंगणेवाडीतील भाविक त्यांच्या या भराडी देवीची नित्यनेमाने पूजा अर्चा करतातच, पण या जत्रेला भाविकांच्या दृष्टीने एक विशेष महत्त्व आहे. या जत्रेसाठी भराडी देवीचं मंदिर, आंगणेवाडी आणि संपूर्ण मसुरे गाव पताक्यांनी आणि दिव्यांच्या रोषणाईने सजवलं जातं. मुंबई, पुणे आणि इतर ठिकाणी शिक्षणासाठी, नोकरीसाठी स्थायिक झालेले हजारो चाकरमणी या जत्रेसाठी त्यांच्या गावी जातात. संपूर्ण मसुरे गावाला या जत्रेच्या दिवसात एक नवं चैतन्य प्राप्त होतं. आंगणेवाडीच्या जत्रेची तारीख एकदा ठरली की त्या दिवशीपासून गावात जत्रेची तयारी सुरू होते. ही जत्रा 1.5 दिवसांची असते. या 1.5 दिवसात भराडी देवीच्या मंदिरात विविध विधी पार पाडतात. जत्रेच्या दिवशी भराडी देवीच्या स्वयंभू पाषाणाला मुखवटा घालून साडी चोळी नेसवली जाते, तसेच अलंकारही घातले जातात. देवीची खणा नारळाने ओटी भरली जाते. सकाळपासून ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू असतो. आंगणेवाडीतील प्रत्येक घरात देवीसाठी नैवेद्य तयार केला जातो. या नैवेद्यात भात, विविध प्रकारच्या भाज्या, वडे यांचा समावेश असतो. जत्रेच्या दिवशी पहाटेपासून मंदिरांसमोर भाविकांच्या प्रचंड रांगा देवीच्या दर्शनासाठी लागलेल्या असतात. भाविकांची सेवा करणे म्हणजेच भराडी देवीची सेवा करणे असं आंगणेवाडीतील लोक मानतात. या दिवशी आंगणेवाडीत जवळपास 10,000 विविध वस्तूंची प्रसादाची विक्री करणारी दुकानं स्थापन केली जातात. भजन, कीर्तन, गोंधळ, नाटकं असे विविध कार्यक्रम या जत्रेच्या 1.5 दिवसात होतात. पूर्वी ही जत्रा फक्त आंगणेवाडीतील लोकांपुरतीच मर्यादित होती, पण मागील काही वर्षात या जत्रेची कीर्ती संपूर्ण राज्यभरात पोहोचली आहे. आता या जत्रेसाठी येणाऱ्या भाविकांची संख्या लाखोंच्या घरात असते. जत्रा सुरू होण्याच्या काही दिवस आधीपासूनच लोक मसुरे गावात आणि आसपासच्या ठिकाणी मुक्कामाला जातात.
पूर्वी फक्त एसटीनेच आंगणेवाडीत पोहोचण्याची सोय होती, पण आता विशेष गाड्यांची सोयही या जत्रेसाठी केली जाते. भराडी देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे अनेक लोक या देवीला नवस करतात. कोकणातील परंपरा, संस्कृती, लोककलांचं दर्शन या जत्रेच्या निमित्ताने होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला फॉलो करा.